नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक मानाचं जवळपास 81 वर्षाची पारंपरिक असं हिंद केसरीचं मैदान, कोरेगाव हिंद केसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये भव्य असं मैदान मित्रांनो पार पडत आहे. तर या ठिकाणी ज्या बैलाची मित्रांनो सबंध चर्चा होती असा तुम्ही या ठिकाणी मित्रांनो पाहू शकताय. जिगरी ग्रुप अमरावती यांचा ट्रिपल विदर्भ केसरी महाराज सेठ मित्रांनो या कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कोरेगावचं एक हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे, मैदानाविषयी काय सांगाल?
मैदानाचा विषय सांगायचं म्हणजे आमचं आम्ही पहिल्यांदा इकडे पळायला आलो, त्याच्यामुळे नियोजन हे वगैरे सर्व एक नंबर वाटतं.
हा हा मैदानाविषयी कसं समजलं तुम्हाला काय?
मैदानाविषयी म्हणजे इकडनं फोन आले होते बैलासाठी, त्यामुळे आम्हाला बी समजलं.
तुम्हाला समजलं.
हा,
आता बरेच दिवस झालं या ठिकाणी कोरेगाव मैदानामध्ये महाराज पळण्यासाठी येणाऱ्याची चर्चा होती, तर महाराज आपला तुमच्याकडं कुठल्या ह्याच्यात पळतो?
महाराज आमचा सेकंदला, हा सेकंद काटा शंकरपट.
सेकंद काट्यामध्ये पळतो, सेकंद काटा आणि शंकरपटामध्ये पळतो.
हा,
कसं त्या ठिकाणी कसं रेकॉर्ड आहे त्याचा?
रेकॉर्ड म्हणजे 1 नंबर 2 नंबर 1 नंबर 2 नंबर कंटिन्यू.
हा, थोडक्यात त्या ठिकाणी शर्यत तुमची कशी असते ती सांगा जरा प्रेक्षकांना.
हा, सेकंद काट्यावर रस्ते म्हणजे आमचं जास्त रस्ता आहे ना, जो पाटी लांब नसते, त्याच्यामुळे आमच्या सेकंदवरच असतं जास्त येणं.
किती पल्ला असतो तिथं?
पल्ला जमतेम 300-400 फूट.
300-400 फुटाचा पल्ला असतोय.
हा,
मग आता आपला महाराज 3 फेऱ्याला याच्या आधी कधी पळालाय का?
पळाला होता एक वेळेस संभाजीनगर शिल्लेगाव म्हणून आहे तिथं.
कुठं पळ? बर, कोणाबरोबर पळाला तिथं?
तिथं एक आमच्या गट शक्ती नावाचा बैल होता, त्याच्याबरोबर पळाला होता.
हा, मग काय त्या गटात कुठं काय झालं होतं त्या मैदानामध्ये?
तिथं गाडी राहिली होती आमची, पण फायनलला गाडी फॉल झाली होती. एक नंबर झाला होता पण फॉल झाली.
फॉल झाले होते.
हा
आता महाराजचं एक वैशिष्ट्य काय सांगाल, कुठल्या जातीचा बैल आहे काय?
हा, म्हैसूर दुगलमध्ये.
म्हैसूर मध्ये.
हा, वय त्याचं असन 3-3.5 वर्ष जवळपास.
किती वय आहे त्याचं आता?
हा,
3-3.5 वर्षाचा. त्याचं वैशिष्ट्य काय सांगाल महाराजचं, पाळण्याचं वगैरे काय?
पळण्याचा त्याचा काही पळायचा काही विषयच नाही त्याचा, पळायला एक नंबरच पळतो.
सुट्टीपासून खालून वरपर्यंत एकसारखं स्पीड आहे ते.
हा, एकसारखा एकसारखा स्पीड.
मग आता हे महाराजचं ड्रायव्हर वगैरे कोण असतं, कोण बसतं ड्रायव्हर?
ड्रायव्हर मीच आहे स्वतः,
तुम्ही स्वतः आहे. काय नाव तुमचं?
पप्पू ड्रायव्हर.
कपूर ड्रायव्हर. मग याच्या आधी 3 फेऱ्याला तुम्ही गाडी पळवली आहे का?
पळवली पळवली.
मग आता आपल्या सातारा छकडी तुम्हाला या ठिकाणी पळवावी लागणार आहे, तर त्याचा अनुभव तुम्हाला आहे का सातारा छकडीचा?
हा हा, याच्या आधी इकडे गाडी आणून गेली ते.
इकडे आणून गेला होता तुम्ही, म्हणजे तुम्हाला इकडे सातारा छकडीचा अंदाज आहे, म्हणजे तसं काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
हा, आहे आहे.
मग साधारण आता महाराज जर बघायला गेलं तर या ठिकाणी आज कोरेगाव मैदानामध्ये महाराज कोणाबरोबर पळणार आहे?
हा, आपले संतोष शेठ तोडकर साई.
संतोष तोडकर यांच्या साई बरोबर पळणार. कसं नियोजन झालं होतं ते?
नियोजन म्हणजे जगदीश महाराजने फोन केला होता, बैल लागतो म्हणलं काय विषय नाही देऊ.
हा हा, त्या प्रकारे नियोजन झालंय. आता ह्याच्यामध्ये कसं होतं की आता तुम्ही महाराज एवढं सांभाळता, तर महाराजला जर बघायला गेलं तर तो तब्येत वगैरे त्याची अशी जबरदस्त आहे, एकदम फिट मित्रांनो बैल आहे महाराज.
हा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्या बैलाची या कोरेगाव मैदानामध्ये चर्चा होती तर महाराज शेठ दाखल झालाय. महाराजचं नियोजन खाण्याचं वगैरे कसं असतंय?
खाण्याचं म्हणजे त्याला सर्व दूध बीध रतीब वगैरे सर्व हा.
सगळं करूनच असतंय. मग इकडे आता परत कधी आपल्याला महाराज कंटिन्यू तीन फेऱ्यामध्ये पळताना दिसेल का?
बघू आजचं मैदान झाल्यावर काय नियोजन होतं कसं तर सर्व.
आता विदर्भाचा ट्रिपल विदर्भ केसरी म्हणून त्याला किताब लावलेला आहे, ते त्या ठिकाणी काय काय रेकॉर्ड आहे त्याचे?
हा हा. रेकॉर्ड म्हणजे तिकडे जे विदर्भ केसरी आमच्या इकडचे विदर्भातले मैदान होतात तिथं सतत एक नंबर.
हा, प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी त्याचा एक नंबर आहे.
हा.
मग सेकंदावरती किती सेकंदामध्ये पास करतो तो?
सेकंदवर म्हणजे जसा समजा रस्त्याची लांबी बघून तर त्यानुसार सेकंद लागते.
सेकंद लागते.
हा, कुठं 250 फुटाचा रस्ता आहे, कुठं 300 फुटाचा, त्याच्यानुसार सेकंद लागते.
आता हे आपल्या तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, आपल्या या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये तुमचा आवडता या ठिकाणी या बाजूचा बैल कुठला?
हा. आवडतं म्हणजे सर्वच बैल आवडतात आपल्याला, असा काही विषय नाही.
तरी असं तुमच्या अंदाजे कुठल्या गाडीला बाबा स्पीड या बैलाला भरपूर आहे किंवा चांगले पळते असं कुठलं बघण्यात बैल तुमच्या?
बैल तसे भरपूर आहेत. राहुल भाईचा मथुर आहे, गोचा सर्जा आहे, आपला बकासूर आहे, लखन आहे, बबे आहे, सर्व टॉपचेच बैल आहेत.
हा, बर बर, जवळपास हा टॉपचीच बैल आहे.
हा.
तर चालेल, ठीक आहे. या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि महाराज तुम्हाला आज आणि तुमच्या दावणीला गुलाल मिळवून देऊ हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.